पुण्यातील Vaishnavi Hagawane मृत्यू प्रकरणी राज्यभर खळबळ उडाली आहे. या प्रकरणात वैष्णवीचा पती, सासू, ननंद यांना आधीच अटक केली होती, पण सासरा आणि दीर फरार होते. फरार असलेल्या राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे या दोघांना पोलिसांनी पहाटे अटक केली. त्यांना पाच दिवसांची पोलीस कोठडी दिली असून पोलीस तपास सध्या सुरू आहे. दरम्यान देवेंद्र फडणवीस आणि Girish Mahajan यांनी कसपटे कुटुंबांसोबत संवाद साधलाय. त्यावेळी दोषींना सोडलं जाणार नाही अशी प्रतिक्रिया महाजनांनी दिली आहे.
अतिशय दुर्दैवी, अतिशय क्लेशदायक अशी घटना त्या ठिकाणी घडलेली. वैष्णवी कसपटे तिला ज्या पद्धतीने हुंड्यासाठीचा छळ करण्यात आला, तिला बेदम मारहाण करण्यात आली. मारहाण झाल्यावर तिला इथे घरी आणल्यावर सुद्धा त्या पद्धतीने एस एम एस करून, चॅटिंग करून पन्नास लाख रुपये दिले तर तुझ्या भावांना आम्ही मारून टाकू, ते फॉरेनला जातात, तिकडे जातात, अशा पद्धतीने अतिशय अमानुष छळ वैष्णवीचा त्या ठिकाणी करण्यात आला. अतिशय दादागिरी, गुंडगिरी, झुंडशाही करून हुंडा मागण्यात आला आणि त्यानंतर दुर्दैवी असा मृत्यू वैष्णवीचा त्या ठिकाणी झालेला आहे. अतिशय दुर्दैवी घटना आहे. मला वाटतं पुरोगामी महाराष्ट्रामध्ये आता आपण पुण्यश्लोक अहिल्यादेवींची तीनशे जयंती साजरी करतो आहोत तीस तारखेला, आणि अशा पुरोगामी महाराष्ट्रामध्ये आज अशा घटना घडत आहेत. इतका अमानुष छळ ची बावीस वर्षाची आमची वैष्णवी, आमची कन्या हिचा त्या ठिकाणी होतोय. मला वाटतं यापेक्षा दुर्दैवी घटना कुठे असू शकत नाही. आणि म्हणून या संदर्भामध्ये मी कसपटे ते जे वैष्णवीचे वडील आहेत त्यांची भेट त्या ठिकाणी घेतली, त्यांच्या कुटुंबाची भेट घेतली, त्यांच्याशी सविस्तर चर्चाही केली. पोलीस तपास योग्य दिशेने सुरू आहे. चव्हाण म्हणून कोण जो लहान मुलाला रिव्हॉल्वरचा धाक टाकून घेऊन गेला होता, त्याचाच कोणी मित्र परिवारातला आहे, तो अजून फरार आहे, तोही आजकालमध्ये निश्चित पोलीस त्याला ताब्यामध्ये घेतील. मी माननीय मुख्यमंत्री महोदयांचं आणि कसपटेंचं व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे बोलणं करून दिलेलं आहे. त्यांनी मागणी केलेली आहे की अतिशय कडक कारवाई झाली पाहिजे, कुठल्याही लूपहोलच्या टाळता कामा नये. आणि माननीय मुख्यमंत्री महोदय पहिल्या दिवसापासून या संदर्भामध्ये पोलिसांच्या संपर्कामध्ये आहेत, त्यांना सूचना देत आहेत आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये यातून कोणीही सुटणार नाही, कुठेही कायद्यामध्ये कुठेही त्रुटी राहता कामा नये तपासामध्ये, अशा सूचना माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेल्या आहे.